तर अशा मेनली 5 वॅक्सिन्स आहेत ज्या गव्हर्नमेंटमध्ये मिळत नाहीत, परंतु आपण प्रायव्हेटमध्ये घेऊ शकतो. तर या 5 वॅक्सिन्स कोणत्या? पहिली वॅक्सिन आहे फ्लू वॅक्सिन, दुसरी वॅक्सिन आहे हेपॅटायटिस ए वॅक्सिन, तिसरी वॅक्सिन आहे टायफॉइड वॅक्सिन, चौथी वॅक्सिन आहे ह्युमन पॅपिलोमा वॅक्सिन आणि पाचवी वॅक्सिन आहे चिकन पॉक्स वॅक्सिन, त्यालाच व्हॅरिसेला वॅक्सिन असंही म्हणतात. फ्लू वॅक्सिन ही गव्हर्नमेंटमध्ये दिली जात नाही, ही केवळ प्रायव्हेटमध्येच दिली जाते. तुम्हाला माहीतच आहे, बाळं अनेकदा फ्लूनी आजारी पडतात. याची लक्षणं आहेत ताप, सर्दी, खोकला. यावरती उपाय म्हणून ही फ्लू वॅक्सिन दिली जाते. 6व्या महिन्यात पहिला डोस आणि 7व्या महिन्यात दुसरा डोस दिला जातो. टायफॉइड वॅक्सिन गव्हर्नमेंटमध्ये दिली जात नाही, परंतु प्रायव्हेटमध्ये दिली जाते. 6 ते 9 महिन्याच्या दरम्यानच्या काळामध्ये दिली जाते. टायफॉइड हा आजार आपल्या भारतामध्ये खूप जास्त पसरलेला आहे. हेपॅटायटिस ए म्हणजे ही एक प्रकारची कावीळ आहे. हे वॅक्सिन देखील गव्हर्नमेंटमध्ये उपलब्ध नाही, केवळ प्रायव्हेटमध्ये मिळतं. आपण 12व्या महिन्यात, याशिवाय त्याचा रिपीट डोस 18व्या महिन्यात, तेव्हा दुसरा डोस दिला जातो. व्हॅरिसेला म्हणजे चिकन पॉक्स, त्यालाच आपण वारफोडा म्हणतो. हा देखील खूप जास्त प्रिव्हॅलंट आजार आहे आपल्या लहान मुलांच्या मध्ये. 15व्या महिन्यामध्ये पहिला डोस आणि 18व्या महिन्यामध्ये दुसरा डोस हा व्हॅरिसेलाचा द्यावा लागतो. ह्युमन पॅपिलोमा वॅक्सिन ही अतिशय जास्त इम्पॉर्टंट वॅक्सिन आहे. ह्या ह्युमन पॅपिलोमा वॅक्सिनमुळे मुलींमध्ये सर्व्हायकल कॅन्सर पासून त्यांचा बचाव होतो.